शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जिजामाता डेअरी फार्ममध्ये. बघू शकता, आज बाजारात संपूर्ण सर्वात मोठी टॉपची विक्री आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून झाली आहे. तुम्ही म्हशी बघू शकता, संपूर्ण म्हशी आहे आणि आपण शेतकऱ्यांशी संवाद करू आता. शकील भाई आहे. नमस्कार शकील भाई.
नमस्कार.
तर झाली खरेदी विक्री?
आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सातारा येथील नागठाण येथून प्रगतशील असे शेतकरी आपलं शंकरदादा नलवडे हे आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते. गेल्या 5 ते 6 महिन्यापासून ते आणि मी संपर्कात होतो. त्यांचा आज येण्याचा दुग्ध शर्करा योग आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आला. काल संध्याकाळी ते आपल्या घोडेगावमध्ये आले होते. शनी श्री क्षेत्र शनी शिंगणापूर इथे त्यांची मुक्कामाची त्याची व्यवस्था करून सकाळी ते घोडेगाव बाजारमध्ये आले आणि त्यांनी या टॉपच्या 9 वाघिणी आपल्या जिजामाता डेअरी फार्म मार्फत खरेदी केलेल्या आहे.
टोटल 9 आहेत का?
टोटल 9 म्हशी खरेदी झालेली आहे 9,51,000 रुपयामध्ये.
हां.
या 9 म्हशी त्यांना बसलेल्या आहेत.
तर आज आता पाऊस वगैरे होता, बाजारावर काही परिणाम?
बाजार 10,000 रुपयांनी स्वस्त झालेला आहे आणि 9 म्हशी मागे आमचे शंकरदादाचे 1 लाख रुपये वाचलेले.
हां. 1 लाख रुपयाची सेविंग झाली जवळ.
हे वाचलेले. त्यांच्याकडे अगोदरच्या पण गोठे आहेत, अगोदरच्या पण म्हशी आहेत. ते ग्रुपने एक 5 जण आले होते आपल्याकडे.
हां हां.
त्यांच्या मित्राचे, त्यांचे मित्र आहेत तिथे आपले आबा, आबाच्या मार्गदर्शनाखाली व्यवहार झाला. त्या हरियाणावरून त्यांनी म्हशी आणलेल्या होत्या. पण हा काय नाव म्हणले?
बाबा समृद्धीन बाबा, समृद्धीन बाबा.
समृद्धन बाबा हे हरियाणावरून म्हशी आणत होते. पण आज ते घोडेगाव बाजारमध्ये आले होते. आपल्या महाराष्ट्रातील मराठी जे आपले उद्योजक आहेत, आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्याला आता हरियाणा गुजरातला जाण्याची गरज नाहीये. आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी आपल्या घोडेगाव बाजारमध्ये येऊन मनसोक्तपणाने आपल्या मराठी भाषेमध्ये जो आपल्या मराठी भाषेला सुटसुटीत व्यवहार होतो तो व्यवहार आपल्या घोडेगाव बाजारमध्ये केला जातो. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवाला अंगाची, साडाची, दुधाची बोली करून म्हशी आपल्या घोडेगाव बाजारमध्ये दिलेल्या असतात.
तर आम्हाला ना आता म्हशीची डिटेल द्या, कशा घेतल्या, काय घेतल्या, तुम्हाला व्यवहार आवडलाय का?
व्यवहार एक नंबर झाला.
एक नंबर व्यवहार झाला. काय सांगा येणाऱ्या शेतकऱ्याला बाजाराविषयी?
ती गाडी लावा,
तुमचं नाव, गाव, ॲड्रेस सांगा पूर्ण.
येणाऱ्या शेतकऱ्याला हे सांगू शकतो मी,
घे गाडी लावू.
हां,
घोडेगाव बाजार हा एक नंबर असून तिथली खरेदी चांगली आहे.
चांगली आहे.
तिथे सचिन भाऊ, परत आपले शकील भाई हे यांची गाठ घेऊन आपल्या म्हशी खरेदी करावी.
हां हां. तुम्हाला कसं वाटलं दादा?
खूप छान. काही सुद्धा फसव
तुमचं मनोगत सांगा. आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी गुजरात, हरियाणा, पंजाब जे आपले महाराष्ट्रात होते.
तिकडं न जाता घोडेगावला हा म्हशी खरेदी करण्यासाठी यावं. हे अगदी शकील भैयासारखा विश्वासू माणूस, सचिन दादासारखा अशी माणसं, आपल्या जीवाभावाची माणसं आपल्या आपल्या महाराष्ट्रातली, त्यामुळे ह्यांच्यासाठी व्यवहार केला कधीही चांगला. महाराष्ट्राचा पैसा महाराष्ट्रातच राहील.
ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे शेतकरी पण खुश झाले आहेत. टोटल आता 9 म्हशी घेतल्या ना भाई
अमोल भाऊ याच्यात, अमोल भाऊ काय घरी 15 म्हशीचा गोठा आहे.
ऑलरेडी.
त्या सगळ्या अमोल भाऊच्या पारदर्शकतेने व्यवहार करून म्हशी अमोल भाऊच्या मार्गदर्शनाखाली खरेदी केल्या आहेत. तर अमोल भाऊ कोण आपल्या प्रत्येक म्हशीची ही डिटेल घ्या, जी आपण त्यांना बोली दिलेली ती डिटेल अमोल भाऊ कडून घ्या.
सांगा भाऊ, हे म्हशी.
हे बोलते जरा.
<laughs>
बाजार कसा काय वाटला?
बाजार हा घोडेगाव बाजार हा उत्तम आहे आणि खरेदी विक्री व्यवहार हे पारदर्शक इथं होतात.
हां हां.
तेवढी गाडी लावा.
पारदर्शक होतात.
हा,
आपण किती म्हशी घेतल्या वैयक्तिक?
आम्ही पहिल्या एक 5 म्हशी नेल्या होते.
आज किती खरेदी केलं?
आज नाही काय,
आज नाही खरेदी केलं. आज फक्त बघायला आले ते.
तुम्हीच घेतल्या माऊली,
बघायला होतो.
आज आम्ही चर्चा
ह्या तुम्हीच
तुम्हीच घेतल्या म्हशी. तुम्ही व्हिडिओ मध्ये सांगितलं तुम्ही घेतले, मी पहिल्या पाच नेले.
बरोबर आहे, बरोबर, खरं बोलतेस. तर आता काय रेटनी घेतल्या, एक अंदाज सांगू शकता का? ह्या रेटच्या म्हशी आहेत आमच्या.
सरासरी आम्हाला 193 97 ह्या रेटनं पडलेले आहेत.
93-97 या रेटने पडल्या आहेत म्हशी पण आपल्या सगळ्या निवडक निवडक म्हशी आहेत.
निवडक म्हशी घेतलेल्या आहेत.
तर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात येऊ शकता. आता म्हशी सगळ्या खाली व्हायला आहेत, एकही म्हैस जाणलेलं नाही याच्यात. टोटल 9 म्हशींची खरेदी आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरून झालेली आहे. तुम्हाला जर अशा प्रकारे म्हशी खरेदी करायची असतील तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर भेटून जाईल वरती स्क्रीनवरती, तुम्ही नक्कीच येऊन खरेदी करू शकता. शकील भाई, आपला कॉन्टॅक्ट नंबर?
आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9119499505.
आता या टोटल म्हशी केवढ्यात व्यवहार आहे म्हणले आपला?
9,51,000 रुपयामध्ये 9 म्हशी आपल्या शंकर नानाला बसलेल्या आहेत.
हां, 9,51,000.
9,51,000 मध्ये.
चालतंय, धन्यवाद भाई.
धन्यवाद. थांबा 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 थांबा, थांबू दे शंकर, थांबू दे. येलून दे, येलून दे, नाही काय अडचण. बघा शेतकरी बांधवांनो, या अशा आपल्याकडे ट्रान्सपोर्टची सोय केलेली असते. आता 19 फुटे आयशरमध्ये या 9 म्हशी आरामशीर बसल्यात. एक म्हशी जागा याच्यामध्ये शिल्लक आहे आणि आपली मार्केट कमिटीची पावती असते. यामध्ये देणार घेणार आणि म्हशीचं हेल्थ सर्टिफिकेट असतं सरकारी डॉक्टरचं, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवाला ट्रान्सपोर्टला वाटा रस्त्यामध्ये कोणती अडचण येणार नाही. यासाठी पूर्ण क्लिअर टायटल करून आपण म्हशी देत असतो. महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून कुठून जरी शेतकरी बांधव आपल्याकडे आला तर त्याच्या पूर्ण गाय असतील, म्हशी असतील, घरपोच करायची जबाबदारी पूर्ण आपल्या जिजामाता डेअरी फार्मची असते. त्यामुळे शेतकरी कुठल्याही आपल्यावर विश्वास न ठेवता बिनधास्तपणे गाई म्हशी खरेदी करण्यासाठी जिजामाता डेअरी फार्मचा संपर्क साधावा. त्यासाठी माझा संपर्क क्रमांक आहे 9119499505. धन्यवाद.